कृष्ण, हनुमान. थांबा, हनुमान जवळ जाऊन घेतो, जरा लांब जाणार नाही. हनुमान, हनुमान, हनुमान. हे हनुमान नाही मोठा, हळूच करतात. गाल पण फुगले. तो ओरिजिनल हनुमान.
रे यामध्ये काय लागा
मी विठ्ठल केला हनुमान. पावा खाली कुठे चालला? असा असतो ना पवा. तुम्ही पिपाणी वाजवली. राम, हनुमान. एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. जास्त आपण यांना त्रास देणार नाही. या ठिकाणी शंतनू निकम यांच्या वतीने जी बक्षीस आहे ती जरा स्टेजवरती आणा. भरपूर या ठिकाणी खाली बसा मुलींनो, जरा सगळ्यांनी खाली बसा. टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी सर्वांचं स्वागत करायचे. जावा आधी. खूप छान केलं कार्यक्रम.
संजीव निकम, वर्षा योगेश निकम.
लांब धर म्हणा माईक.
हॅलो, ग्रुप क्रमांक एक, सुनीता संजीव निकम, वर्षा योगेश निकम, रूपा कुमार, दीपाली सचिन निकम, रेखा प्रभाकर निकम.
बिंदास राहायचं आपण. का आपला कसं आहे, आपण आजची रात्र मस्त मजा करायची, हसायचं. वाक्य असं आहे, चटईला टाचणी टोचली. आधी सांगितलं ना तुम्हाला आजी,
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोच टोचली, चटई.
टाचणी म्हणला तुम्ही.
टाचणी टोचली, चटईला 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 चाट.
टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
अडकाळा नाही टोचले असं स्पीडमध्ये तुम्ही हळू म्हणताय. बहुतेक गेम फोडलाय बरं का तुम्ही कार्यकर्ते. असंच आमच्या
टाचणी टोचली, ट चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चो टोचली.
काउंट करताय नाही तर काउंट करताय. बघा, अजून बरेच गेम आहेत आपल्याकडे, थांबा इकडे. या.
टोचली, चटईला सचिन निकम, चटईला टाचणी चोट टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटई
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
गेम लवकर संपतोय काय? दो, दोन जणी नाव सांगा त्या या इकडे. तुम्ही पुकरा तिथे नाव.
हॅलो, नलिनी संतोष निकम.
S R G K.
हो हो हो, थांबा थांबा थांबा, मागे सर. कोण कोण बसलं? सर थांबा. कोण कोण बसलं? तिकडे या जरा चौघे जण बाजूला. दोन मिनिट. कोण कोण बसलं? काय झालं तुमचं? तीन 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 कोण नाही बघा. गाणं चालू ठेवा.
S R G K.
चार चार तीन तीन. दोघे जण खाली चला.
भरपूर गेम आहे.
चार. लांब लांब पळा जरा, लांब लांब, जवळ पळू नका, लांब लांब पळा. तीन. कोण निघालं बघा, बोला त्यांना. आता यातून फायनलला दोन महिला काढणार आहे मी, फायनलला दोन. लांब लांब जायचं, लांब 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 जावा, अंतर ठेवून, अंतर ठेवा. पुढे पळा, पुढे पळा. दोन.
महेशरावांना आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्ती.
वा वा, सुंदर.
सोनम सचिन निकम.
शांत बसवा की जरा.
हो हिमा
मी येऊ का चहा घेऊन तो? मी विचार करताय ना तुम्ही, आठवा की लवकर मग.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या बर्फाच्या राशी, सचिनरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला होता नवस, सुनीलरावांचं नाव घेते आज आहे होम मिनिस्टरचा दिवस.
सगळे होम मिनिस्टर झाले ते.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची वाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती.
आभाळ आले, आभाळ.
किशनरावांचे नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, अभिजितरावांचं नाव घेते जाधवांची सून.
टेन्शन मध्ये का तुम्ही? बिंदास खेळायचं आपल्याला, पैठणी घ्यायची, बिंदास राहायचं. आपला घरचा कार्यक्रम आहे.
भोळ्या शंकराला बेलाची आवड, शैलेशरावांची केली पती म्हणून निवड.
सोन्याचे निरंजन कापसाची वात, गणेशरावांना देईन आयुष्यभराची साथ.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, प्रशांतरावांचं नाव घेते जाधवांची सून.
घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू, नेसली साडी, प्रशांतराव दिसतात शोभून.
तुमचं पार्लरचा व्यवसाय आहे का? नाही, मेकअप बिकअप छान केला आहे. परत आठवून घ्या.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू, नेसली साडी, नेसली साडी.
आम्ही बुक्का लावतो तोपर्यंत पुढचा घेतो, तर तुम्ही आठवा.
पावसात नाचत होता मोर, पावसात
पाऊस नको आपल्याला कार्यक्रम व्हायचा आहे.
पावसात नाचत होता मोर, सुधीररावांसारखे पती मिळाले, भाग्य माझे थोर.
या पुढे गेम आला लक्षात? काय सांगितलं मी?
तळ्यात म्हणलं की पुढं आणि मळ्यात म्हणलं की.
आपण उलट करायचं. मळ्यात म्हणलं की पुढं, तळ्यात म्हणलं की माग, उलट करायचं. हा, मळ्यात आले का सगळ्या? तळ्यात परीक्षक असू द्या. पहिला डाव आपण देऊन टाक, पहिला डाव देऊन टाक. परत एकदा सांगतो, मळ्यात म्हणलं की पुढं, तळ्यात म्हणलं की मागं. माझा गेम लय उलटा असतात, किती बी पाठ करून या तुम्ही, पैठणी सोपी नाही. परत बघा, तळ्यात म्हणलं की हात सोडा की तुम्ही, हात बिंदाच खेळा की तुम्ही, बिंदाच खेळायचं एकदम. तळ्यात कोण कोण आवड झालं बघा. चला या खाली इकडे, या पुढं, या लवकर पुढे चला, त्यांना बक्षीस द्या. महिला मंडळ म्हणलं कुठनं शोधून आले कार्टून, या इकडे समोर द्या बक्षीस त्यांना, समोर बक्षीस द्या. या इकडे समोर चला, सारखा पलीकडे चला, या पुढे. या आवड झालता का तुम्ही? या पटपट आवड झालेली द्या लवकर. बंद करा, दोन मिनिटं बंद करा, घेतो की दोन मिनिटं. ह्यातल्या अजून दोघी जण घालू. हे काय आपण नाचरे मागवतो, नाचरे मोरा असं नाही करायचं, एकदम दोन्ही पाय टाकायचे. परत बघा, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात या या इकडे चला. कोण कोण गेले बघा, या चला, या तुम्ही इकडे, या इकडे चला बाहेर लवकर द्या बक्षीस. तुमचं माहेर कुठलं? बावधनचे का? वा छान. चला करू चालू. मळ्यात तळ्यात असं नाही यायचं, एकदम उडी मारायची, रस्सी हलवताय. मळ्यात काय झालं? या इकडे, त्या दोन झालेल्या या बाजूला चला. मळ्यात म्हटलं मागं, तळ्यात म्हटलं पुढं. तळ्यात पटकन यायचं, उशीर करायचं नाही. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. काय झालं?
चला ह्यांना द्या बक्षीस. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. लवकर करायचं, थांबायचं नाही. घाबरू नका, घाबरलाय का म्हणून? बिंदास खेळा. तळ्यात चला या इकडे. जोरात काउंट करा. एक हजार रुपयाचा चेक आहे चंदू काका सराफ यांच्या वतीने या ठिकाणी एक हजार रुपयाचं तुम्ही सोनं घेतलं की त्याच्यावरती एक हजार रुपयाचा चेक. चंदू काकांनी आपल्याला तीन चेक दिलेत माझ्या माहितीप्रमाणे. दोन चेक आयोजकांनी. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
आपलं कसं काय होईल?
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
हुशार आहेत की सगळ्या. गेम बदलू आपण परत. सगळ्यात पाचच्या वर गेला की गेम दुसरा घ्यायचा. हा?
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
पाठ करून आलाय बहुतेक. घाबरल्या आत्ताच या ह्या बहुतेक जाणार आहेत.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
दुसरा गेम ह्याच्यासाठी घेऊया. दोन तीन. लक्ष ठेवा, जिचा पहिला फुटेल तिचा नंबर. आरामशीर तुमचा फुटतो. एक नंबर आणा चेक एक हजार. यांना पहिले ती बक्षीस द्या यांना तिघींना. ट्रे द्या. ट्रे आहेत का संपले? द्या ट्रे.